नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं ग्रीन गोल्ड ॲग्री आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी अशी व्हरायटी घेऊन आलो आहे जी तुम्हाला मार्केटमध्ये बऱ्याच ठिकाणी अवेलेबल होणार आहे. सध्याच्या परिस्थितीमध्ये होतं आहे काय की जवळजवळ 25 तारीख उलटत आली, पण पाहिजे ते वाण मिळत नाही आहेत. कृषी सेवा केंद्र चालकांना बरेचसे काही नॉर्म्स दिलेले आहेत, बरेचसे काही कायदे त्यांच्यावर लागू केलेले आहेत, परंतु जे काही स्टॉकिस्ट आहेत की ज्यांच्याकडं बियाणं उपलब्ध होतं त्यांच्यावर मात्र काही दिसत नाही आहे आणि परिणामी मग खाली बियाणं येत नाही आहे. स्टॉकिस्ट चांगल्या प्रमाणात पैसे कमवत आहेत आणि शेतकऱ्यांपर्यंत ते पोहोचत नाही आहेत. मग अशा परिस्थितीत आता शेतकऱ्यांना अशी कोणती वाहनं आहेत की जे लवकर अवेलेबल होतील किंवा कुठेही कोणत्याही स्टॉकिस्टकडं किंवा कोणत्याही दुकानदाराकडे अवेलेबल होतील सहजरित्या, कारण जे वाण शेतकरी जास्त प्रमाणात मागतायत ते वाण दिले जात नाही आहेत किंवा ते अवेलेबल होत नाही आहेत. तर आज मी तुम्हाला असा वाण सांगणार आहे की जो अवेलेबल पण होईल, शेतीसाठी पण चांगला आहे आणि या वाणाची आज माहितीसुद्धा आपण संपूर्ण घेणार आहोत. तर जे शेतकरी आपल्या ग्रीन गोल्ड ॲग्री चॅनलवर पहिल्यांदा आले असतील किंवा सबस्क्राईब केलं नसेल तर अशा शेतकऱ्यांनी लगेच सबस्क्राईब करून घ्या, सोबत नोटिफिकेशन बेलला ऑन करा, म्हणजे आलेल्या व्हिडिओचं नोटिफिकेशनही तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे बायोसीडचा GHH 029 हा वाण. तर हा वाण अतिशय नावाजलेला वाण आहे जो जवळपास सगळ्यांनाच तुम्हाला माहिती असेल. तर या वाणाबद्दलची माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, छोटा व्हिडिओ असणार आहे परंतु तुमच्या माहितीपूर्ण हा व्हिडिओ असणार आहे. तर बायोसीडचा GHH 029 हा जो वाण आहे हा 150 ते 160 दिवसांचा वाण आहे, म्हणजे 160 दिवसापर्यंत तो हार्वेस्टिंगला येतो. म्हणजे जर कालावधी जर पाहिला तर खूप जास्त पण नाही आहे आणि खूप कमी पण नाही आहे. त्यासोबत प्लांट साईज जी आहे, म्हणजे झाडाची साईज जी आहे ही सेमी स्प्रेडिंग आहे. मला काही शेतकऱ्यांनी विचारलं होतं पहा की काही वाण असे आहेत का, म्हणजे कोणता वाण असा आहे की जो फक्त वरच जातो किंवा कोणता वाण असा आहे की जो फक्त बाजूला चालतो. तर 029 असा वाण आहे जो सेमी स्प्रेडिंग आहे, म्हणजे वर पण चालतो आणि बाजूला पण चालतो. म्हणून या वाणाला तुम्हाला अंतर ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. तर अशा वाणासाठी तुम्ही काय अंतर ठेवू शकता किंवा मी काय रिकमेंड करू शकतो, तर अशा वाणासाठी तुम्हाला कमीत कमी 4.5 फुटाचा बेड करायचा आहे आणि कमीत कमी 2 फुटाचं अंतर दोन झाडामध्ये ठेवायचं आहे, म्हणजे 4.5 बाय 2 किंवा 4.5 बाय 2.5 किंवा 5 बाय 2 या पद्धतीचं अंतर तुम्ही ठेवू शकता. त्यानंतर बोंड काय, तर जड आणि जाड, म्हणजे मोठं टपोरं बोंड आहे. आता किती जाड बसणार आहे, तर साधारणतः 5 ते 6 ग्रॅम ॲव्हरेज या बोंडाचं वजन बसणार आहे. त्यानंतर बोंड जे आहे हे लवकर ओपन होतात, म्हणजे लवकर उघडतात. जसं की आपण पाहतो की आपल्या एखाद्या कापूस वाणाला जर पाणी कमी पडलं तर ते लवकर उघडत नाहीत किंवा ते लवकर मॅच्युअर होत नाहीत. परंतु इथं बॉल ओपनिंगची जी परिस्थिती ही लवकर ओपन होतात, म्हणजे लवकर उघडतात बोंड, आणि इझी पिकिंग आहे, म्हणजे वेचायला अतिशय सोपा कापूस आहे. म्हणजे जसं आपलं इतर वाण आहेत की जसे माहिकोचे असतील किंवा नुजवीडूचे असतील किंवा आणखी प्रभातचे असतील, तर असे जी सोपी सोपी वाण जातात की जे आपल्याला वेचणीला खूप सोपे जातात, त्याच पद्धतीचा हा वाण आहे. आणि हा बेस्ट फॉर ब्लॅक सॉईल आहे, म्हणजे ज्या शेतकऱ्यांकडे काळी जमीन आहे, मग मराठवाडा, विदर्भ किंवा अगदीच म्हणायचं झालं तर नगरमध्ये काही जिल्हा, नगर जिल्ह्यातला काही भाग, औरंगाबाद, अगदी जालना, बुलढाणा, त्यानंतर नंदुरबार असेल किंवा मग पुढं परभणी, नांदेड असेल, सगळे जे आपलं इथून नगरपासून जो खालचा पट्टा तयार होतो की मराठवाडा, विदर्भ या पट्ट्यामध्ये सुटेबल आहे. तुम्ही कोणत्याही ठिकाणी लावू शकता. खास करून तुमची जर काळी जमीन असेल तर अतिशय उत्तम. आणि सकिंग पेस्ट टॉलरन्स म्हणजे रसशोषक किडीचा जो प्रादुर्भाव आहे हा कमी जाणवतो आणि तेवढं सहनशील पण हे झाड आहे. तर एकंदरीत हे 6 ते 7 मुद्दे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहिलेत. तर याच्या व्यतिरिक्त जर तुम्हाला काही अडचण येत असेल किंवा काही माहिती आणखी पाहिजे असेल तर तुम्ही कमेंट करून नक्की कळवा. आणि तुम्हाला शक्यतो बायोसीडचा GHH 029 हा जो वाण आहे हा सर्वत्र अवेलेबल होईल. आता बऱ्याच शेतकऱ्यांची इच्छा असेल की मी इकडून हा वाण पाठवावा, पण परिस्थिती अशी तयार होते की ज्या रेटने विक्री आहे किंवा जी MRP आहे त्या MRPवर किंवा त्याच्यापेक्षा थोडेफार जास्त प्रमाणात पैसे सध्याच्या कालावधीमध्ये द्यावे लागत आहेत. आणि जर हे आम्हाला इथं जर द्यावे लागले तर परत ट्रान्सपोर्टिंग चार्ज वाढतो, म्हणजे शेतकऱ्यांना ते महाग पडतं. म्हणून सांगितलं आहे की तुमच्या जवळचं जे कोणतं स्टॉकिस्ट असेल किंवा दुकान असेल तिथं जाऊन नक्की चौकशी करा, कारण बायोसीड अवेलेबल आहे, बऱ्यापैकी अवेलेबल व्हायला लागले. तुम्हाला जर उत्तर मिळत असेल की 2-3 दिवसामध्ये येणार आहे तर 100% येऊन जाईल, कारण अजून तरी सीड्स पाहिजे त्या प्रमाणात आलेलं नाही आहे, परिणामी सीड जास्त मिळत नाही आहे. एक साधारणतः 25 नंतर म्हणजे 26-27 पर्यंत तुम्हाला हा वाण सगळीकडे सर्वत्र मिळून जाईल. आणि शक्यतो ज्या शेतकऱ्यांकडे काळी जमीन असेल त्या शेतकऱ्यांनी हा वाण बिनधास्त करा. आता बऱ्याच शेतकऱ्यांना प्रश्न पडतो की याच्यामध्ये उत्पादन किती मिळतं, तर जसे इतर व्हरायटी आपल्याला उत्पादन देतात त्याच प्रमाणात हा वाणसुद्धा उत्पादन देणार आहे. लक्षात घ्या, बीजी आणि बीटी हे दोन्हीही गोष्टी प्रत्येक वाणामध्ये येतात, म्हणून सगळेच वाण सकिंग पेस्टला टॉलरन्स आहेत, म्हणजे रसशोषक किडींचा प्रादुर्भाव हा कमी असतो, वाढीसाठी चांगले असतात, मोठे टपोरे बोंड असतात. तर हे सगळेच गुणधर्म तुम्हाला सगळ्याच कापूस पिका वाणामध्ये पाहायला मिळतील. फक्त थोडाफार फरक असतो की ज्याच्यामध्ये पेऱ्याचं अंतर काही ठिकाणी जास्त असतं, काही ठिकाणी कमी असतं, पानाचा आकार वेगळा असतो, त्यानंतर काही ठिकाणी 4 पाती बोंड येतं तर नॉर्मली 5 पाती बोंड असतं, म्हणजे एक थोडाफार फरक असतो, फारसा काही नाही. त्यामुळे तुम्ही कोणताही वाण घ्या, फक्त त्या वाणाची स्पेशालिटी काय असली पाहिजे, कालावधी, त्यानंतर कोणत्या जमिनीसाठी चालतोय आणि रोगांवर त्याचा काय इफेक्ट आहे, या 3 गोष्टी जर पाहिल्या तर तुम्ही अगदी आरामात चांगले चांगलं उत्पादन घेऊ शकता. हलक्या जमिनीसाठी 7 ते 10 क्विंटल, मध्यम जमिनीसाठी 10 ते 15 क्विंटलपर्यंत. मध्यम जमीन ती पण चांगल्या पाणी वगैरे जर चांगला पाऊस पडला तर अशा परिस्थितीमध्ये. आणि भारी जमिनीमध्ये ज्या पाण्याची व्यवस्था आहे अशी अगदी 15 ते 20 क्विंटलपर्यंत जाईल. ज्या जमिनीला पाण्याची व्यवस्था नाही आहे ती 10 ते 15 क्विंटलपर्यंत राहील, एकंदरीत पावसावर अवलंबून असल्यामुळं. तर एकंदरीत हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल मित्रांनो तर व्हिडिओला लाईक नक्की करा, व्हिडिओ शेअर करायला पण विसरू नका. तसेच आणखी तुम्हाला कोणत्या वाहनाबद्दल माहिती पाहिजे याची कमेंट करून मला नक्की कळवा. धन्यवाद.